नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे सर्वांचं. टिप्स सांगणार आहे. तर कोणत्या आहे आपल्या किचनच्या स्मार्ट टिप्स, तर हे तुम्ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. चला तर सुरुवात करूया आपण व्हिडिओ टिप्स बनवण्यासाठी. तर बघा, स्वयंपाकघरात काम करताना आरामदायक आणि स्मार्ट असण्याचे काही टिप्स आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर किचन हे घरातील सर्वात महत्त्वाचे आणि उत्साही ठिकाण आहे, हे तर सर्वांना माहीतच आहे. आणि सर्वात जास्त लेडीजची आणि जिथे आपण काम करतो हे तर फेवरेट जागा असते, म्हणजे ते म्हणजे किचन. तर इथे केवळ अन्न नाही तयार होत, तर कुटुंबासाठी प्रेम, काळजी आणि संस्कृतीही पेरली जाते. लक्षात ठेवा, किचनमध्ये वापरली जाणारी साधने तर जिनस आणि टिप्स आपल्या रोजच्या जेवणात किंवा जीवनात खूप उपयोगी ठरतात. किचनमधील योग्य टिप्स आणि ट्रिक्स आपल्याला वेळ वाचवायला, अन्न स्वच्छतेची काळजी घ्यायला आणि जेवण तयार करण्याची प्रक्रिया अधिक सोयीची मदत करण्यास मदत ठरते आणि करण्यास मदत करते. तर चला किचनमधील काही उपयोगी टिप्स जाणून घेऊया, जे तुम्हा सर्वांसाठी खूप स्मार्ट ठरतील आणि आरामदायक ठरतील. जाणून घेऊया. तर आपल्याला स्वयंपाकघरात काम करताना आरामदायक आणि स्मार्ट बनवतील अशा काही टिप्स मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर तुम्ही बघू शकता, तर एक नंबरची टिप जी आहे ती चांगली तयारी करा. तर बघा, आता चांगली तयारी करा म्हणजे कशाची तयारी करा हे आपण सांगणार. स्वयंपाक सुरू करण्यापूर्वी सर्व जिन्नस आणि साहित्य व्यवस्थित तयार ठेवा. ज्या वस्तू वापरायच्या आहे त्या आधीच मांडणी करून मांडून ठेवा. गोंधळ होणार नाही, अजिबात होणार नाही आणि वेळ वाचेल. तर तुम्हाला कुठली ड्युटी असेल किंवा ऑफिसला जायचं असेल तर तुम्ही ह्या गोष्टी किंवा ह्या टिप्स वापरून तुम्ही स्वयंपाकाची तयारी करू शकता. तुम्हाला वेळ वाचवायचा असेल तर ही टिप्स तुम्ही नक्की वापरा. दुसरी टिप्स म्हणजे स्मार्ट स्टोरेज. तर स्वयंपाकघरात जागेची कमी असू शकते, हे तर सर्व लेडीजला माहिती आहे की आपल्या घरात स्वयंपाक करताना किंवा स्वयंपाकघरात वस्तू ठेवायला बिलकुल जागा नसते किंवा कितीही जागा असली तरी ती कमीच पडते. तर ती स्टोरेज कशी बनवायची मला दुसऱ्या टिपमध्ये सांगणार आहे. तर म्हणून ऐका, स्वयंपाकघरात जागेची कमी असू शकते म्हणून किचनमध्ये स्टोरेज स्पेस स्मार्टपणे वापरा. कॅबिनेटमध्ये किंवा ड्रॉवरमध्ये विभाजन करणारे डिव्हायडर्स वापरून ठेवा, ज्यामुळे तुमचे सामान आणि सोयीस्कर ठरते.
अशा प्रकारे तुम्ही हे सामान जे तुमचं आहे नीट प्रमाणे वापरू शकता आणि जागा तुम्हाला अजिबात कमी पडणार नाही. तर तिसरी टीप म्हणजे मिक्सर आणि फूड प्रोसेसरचा वापर करा. आता तुम्ही भाज्या किंवा काही काढायचं असेल तर फूड प्रोसेसरचा किंवा मिक्सरचा वापर तुम्ही करून भाज्या चिरू शकता. तर वेळ वाचवण्यासाठी मिक्सर आणि फूड प्रोसेसरचा वापर करा. हवे तर काही पदार्थ हे मिक्सरमध्ये कमी वेळात करून किंवा चिरून तयार होतात किंवा तयार करता, ज्यामुळे तुम्हाला हाताने कष्ट कमी होईल. कष्ट म्हणजे कमी, कष्ट पण कमी होईल आणि म्हणजे तुमचा वेळसुद्धा वाचेल. 4 नंबरची टीप, पॅन आणि पातेल्याचा योग्य वापर करा. आता योग्य वापर म्हणजे कसा जाणून घेऊया. स्वयंपाक करताना योग्य आकाराचे पॅन वापरा आणि पातेल्याचा वापर करा. जास्त छोट्या पातेल्यामध्ये मोठा पदार्थ तयार करणे अवघड होऊ शकते. तसेच मोठ्या पातेल्यामध्ये पदार्थ लवकर आणि झटपट तयार होते. तर तुम्ही बघू शकता, सामान्यपणे शिजतात आणि लवकर शिजतात. हे तुम्ही पातेल्याचा किंवा पॅनचा वापर करू शकता. तर पाचवी टीप म्हणजे चमच्याचा योग्य वापर. आता चमच्याचा योग्य वापर कसा करावा हे मी ह्या टिप्समध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर तेल, पहिली गोष्ट म्हणजे तेल आणि मसाले मोजण्यासाठी, चुकून जास्त प्रमाणात न घालण्यासाठी चमच्याचा योग्य वापर करा. हे तुमच्या पदार्थाला चवदार बनवते आणि तुम्ही 2 चपात्या जास्त खाणार किंवा भाजीसोबत 1 चपातीसुद्धा तुम्ही जास्त खाणार, असं पदार्थाला चव बनवते. चवदार बनवणे आणि तुमचा वेळ वाचवणे हे या टिप्समधून आपण जाणून घेतलं. तर 6वी टिप्स अशी आहे, झटपट सफाई. आता स्वयंपाकघर म्हणजे पसारा होतोच आणि पसारा झाला म्हणजे आपल्याला सुचत नाही. तर त्याच्यासाठी आपण झटपट साफसफाई कशी करायची? तर स्वयंपाक करताना किंवा करत असताना वेळेवरी साधे झाडणे किंवा साफसफाई करा. ही सवय तुम्हाला स्वयंपाक करणं सोपं ठरेल. जेवण तयार झाल्यावर सुद्धा तुम्हाला अधिक वेळ साफसफाईत खर्च करावा लागणार नाही. आता सातवी टीप म्हणजे हमीवाले पद्धती वापरा. आता हमीवाले पद्धती म्हणजे काय हे आपण जाणून घेऊया. तर उकडलेल्या भाज्या, सूप किंवा पुलावाच्या शिजवण्यासाठी स्टीमिंग पद्धत वापरा. त्यामुळे भाज्या अधिक पोषक राहतात.
आणि अन्नाला स्वाद मिळतो. अशा प्रकारे तुम्ही स्टीमिंग करू शकता. आठवी टीप, टायमर वापरा. आता टायमर स्वयंपाक करताना किंवा स्वयंपाक करत असताना टायमर वापरा. यामुळे आपल्याला अन्न जळण्याची किंवा जास्त शिजवण्याची भीती राहणार नाही. तुम्ही हे जाणून घ्या आणि काम व्यवस्थित होईल. तर टायमर वापरा. काम करताना सुद्धा तुम्ही टायमर वापरा, जेणेकरून तुमचं काम वेळेत होईल आणि योग्य प्रमाणात होईल. 9 नंबरची टीप, एकाच वेळी एकापेक्षा जास्त पदार्थ शिजवा. बघा, एकाच वेळी एकापेक्षा जास्त पदार्थ शिजवा म्हणजे एकाच वेळी 2-3 पदार्थ तयार करताना त्यांच्यासाठी वेगवेगळ्या पॅनचा वापर करा. त्यामुळे तुमचा वेळ वाचेल आणि अधिक पदार्थ एकाच वेळी तयार होईल. असं तुम्ही करू शकता. वेगवेगळं पॅन वापरून किंवा पातेलं वापरून तुम्ही वेळ वाचवू शकता. एकाच याच्यावर अवलंबून राहायचं नाही, जेणेकरून तुमचा वेळ वाचेल. 10वी टीप, चला तर मालक्याचे स्मार्ट वापर. मालक्यांचे स्मार्ट वापर बघूया. साधारणतः स्वयंपाकघरात बरेच छोटे छोटे मालक असतात. बघा आता मालक कोण आहे आता हे तुम्ही जाणून घ्या. उदाहरणार्थ खाण्याचे तेल, मसाले, त्यांना व्यवस्थितपणे आणि मोजून वापरल्यास अन्नाची चव आणि पोषक तत्व कायम राहतात. तर आपले हे टिप्स, 10 प्रकारच्या टिप्स मी तुम्हाला सांगितल्या आहे. तर हे सर्व टिप्स वापरल्यास तुम्ही स्वयंपाकघरात अधिक स्मार्ट आणि आरामदायकपणे काम करू शकता आणि तुमचा वेळ आणि श्रम दोन्ही तुम्ही वाचवू शकता. तर कसा वाटला तुम्हाला हा टिप्सचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मात्र बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला नवनवीन टिप्स मिळण्यामध्ये मदत होईल. चला तर मिळूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.